शिक्षकांना सुधारित नाही तर जुनी पेन्शन लागू होणार. DCPS GPFचा जुनी पेन्शनशी संबंध नाही. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनीच पेन्शन योजना लागू होणार. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. शिक्षकांना सुधारित नव्हे तर जुनीच पेन्शन लागू होणार. DCPS GPFचा पेन्शनशी संबंध नाही तसे मत राज्य मध्यवर्ती सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी संघटना सुकाणू समितीचे सदस्य तथा शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष subhashmore यांनी सांगितले. ते नाशिक येथे आयोजित शिक्षक भारती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शासनमान्य संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनात बोलत होते. या अधिवेशनाला आमदार kapilpatil, राज्याध्यक्ष अशोक बेलसरे, प्रमुख कार्यवाह संजय वेतुरेकर, प्राथमिकचे राज्याध्यक्ष नवनाथ गेंड, राज्य उपाध्यक्ष राजेंद्र झाडे, महिला राज्याध्यक्षा संगीता पाटील व मुंबई शहर अध्यक्ष कल्पना शेंडे तसेच समाजवादी गणराज्य पार्टीचे महासचिव अतुल देशमुख या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना श्री subhashmore म्हणाले,
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेली 17 वर्ष आपण पेन्शनसाठी भांडत होतो, लढत होतो, आंदोलनं करत होतो आणि समन्वय समितीच्या माध्यमातून आपला लढा जेव्हा अंतिम टप्प्यात आला तेव्हा सरकार बोलायला तयार नव्हतं. आणि गेल्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी मिळून 14 मार्च ते 20 मार्च असा जो 7 दिवसाचा ऐतिहासिक संप केला आणि त्या संपाच्या पार्श्वभूमीवर शासनाने सुबोध कुमार समितीची स्थापना केली. या सुबोध कुमार समितीच्या माध्यमातून समन्वय समितीवर सुकाणू समिती सदस्य म्हणून आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे मला त्या ठिकाणी बोलता आलं. जेव्हा बांधकाम भवन मुंबई या ठिकाणी समन्वय समितीची बैठक झाली, खरं तर सरकारी कर्मचारी आणि समन्वय समिती कधीही कोणत्या राजकीय पक्षाच्या अजेंड्याखाली जात नाही, परंतु त्याला अपवाद kapilpatil आहे. त्या समन्वय समितीने कपिल पाटलांचा विशेष सत्कार काल त्या ठिकाणी केला. म्हणजे महाराष्ट्राला हे जे पेन्शन मिळालेली आहे नवीन, त्याला नवीन सुधारित nps असं म्हटलं पाहिजे, तर त्याच्यातून काही गोष्टी आपण काय मिळवल्या त्या आपल्याला सांगता आल्या पाहिजेत, आपल्याला विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देता आलं पाहिजे. ops लागू झाली का? तर नाही. ती लागू होऊ शकते का? तर नाही, कारण की 2005 साली तो कायदा रद्द करण्यात आलेला आहे. या देशामध्ये NPSचा कायदा लागू करण्यात आला आहे आणि NPSचा कायदा लागू झाल्यापासून आतापर्यंत वेगवेगळ्या भूमिका आल्या. 25 ते 30 वर्ष सेवा केल्यानंतर शेवटी उतारवयात आपल्याला सन्मानजनक रक्कम आपल्या हातात असली पाहिजे. आपलं जीवन कोणावरही अवलंबून असता कामा नये. या पेन्शन समितीच्या माध्यमातून आपण ज्या केसेस समोर दिल्या तेव्हा लक्षात आलं की OPS मध्ये जर एखादा कर्मचारी रिटायर झाला तर त्याला शेवटच्या पगाराच्या 50% अधिक DA इतकी पेन्शन मिळते आणि NPS मध्ये मिळणारी पेन्शन ही 7,500च्या वर जात नव्हती. आणि म्हणून या संपूर्ण चर्चेमधून आपण 6 मुद्दे समोर आणले आणि या समन्वय समितीच्या माध्यमातून जे काम करत होतो, सरकारशी जी बोलणी होत होते, या बोलणीला दरवेळी पुढे ढकलण्याचं काम, पुढे नेण्याचं, एक पाऊल पुढे नेण्याचं काम आपल्या सन्माननीय आमदार महोदयांनी केलेलं. महाराष्ट्रामध्ये 7 शिक्षक आमदार आहेत, 7 पदवीधर आमदार आहेत, इतर सगळे आमदार तुम्हाला पोस्ट टाकताना दिसतील, परंतु त्या सभागृहामध्ये जिथे या विषयावर चर्चा होते त्या चर्चेत मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न विचारणारे एकमेव आमदार म्हणजे kapilpatil. जेव्हा संपादरम्यान कोंडी फुटत नव्हती तेव्हा kapilpatil सर स्वतः मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि मुख्यमंत्र्यांच्या सोबत, मुख्य सचिवांसोबत जी चर्चा झाली त्याच्यातून आपल्याला पहिलं आश्वासन मिळालं होतं की जुन्या पेन्शनप्रमाणे आर्थिक आणि सामाजिक सुरक्षितता देण्यात येईल. त्यानंतर पुन्हा डिसेंबरपर्यंत आपण वाट पाहिली आणि शेवटी 13 डिसेंबरला आपण संपाची हाक दिली नागपूर या ठिकाणी. 13 डिसेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत संघटनेची जी बैठक झाली ती बैठक फिसकटली आणि आपण 14 डिसेंबरपासून संप सुरू ठेवायचा निर्णय घेतला. त्यावेळी सुद्धा आमदार महोदयांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि त्याच्या प्रकारची घोषणा विधान परिषदेत आणि विधानसभेतच करावी असा आपण आग्रह धरला आणि या दोन्ही मागण्या मान्य झाल्या. स्वतः फ्लोअरवर येऊन मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केली. त्या घोषणेला अडवत आभार करायचं असं सांगून आमदारांनी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणला. कारण की गेली 17 वर्ष एक संभ्रम निर्माण झाला होता की ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची आहेत ते आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतरचे आहेत ते, याला शासन जबरदस्तीने एकाच डब्यात बसवत होते NPS मध्ये. या कोंडीमुळे दोन लोक दोन वेगवेगळ्या बसेसमध्ये झालेत, म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 नंतर सुधारित NPS आणि पूर्वीचे उरलेत त्या सर्वांना जुनी पेन्शन योजना. त्यामुळे साहेबांनी त्या ठिकाणी जो वाक्प्रचार वापरला होता की हत्ती गेलेला आहे आणि शेपूट राहता कामा नये, आणि त्या शेपटामध्ये हे 25,000 माध्यमिकचे आणि 10,000 वस्ती शाळा असे 36,000 लोक आहेत आणि त्या संदर्भात शिक्षण विभाग प्रस्ताव तयार करत आहे. शिक्षण विभाग प्रस्ताव तयार करत असताना त्याला आता जसजशा गेले 3 दिवस कॅबिनेटच्या बैठका होत होत्या तेव्हा प्रत्येक जण हे विचारत होते, या कॅबिनेटमध्ये आपला विषय आहे का? जर एखादा विषय त्या विभागाकडून यायचा असेल तर त्या विभागाचा प्रस्ताव वित्तला जावा लागतो आणि तो आर्थिक भारासह जावा लागतो.
आपली अडचण काय होती? शिक्षण विभाग. शिक्षण विभाग आतापर्यंत 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या व्यक्तींना कोर्टात केस आहे किंवा अनुदान 100% नाही किंवा अंशतः अनुदानावर आहे किंवा विना अनुदानावर या मुद्द्यांना सांगून टाळत होतो. परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी मुख्य सचिव असतील किंवा शिक्षण सचिव असतील यांना स्पष्ट आदेश दिले, कारण की राज्यामध्ये आज जवळपास 13,47,000 कर्मचारी पगार घेतात आणि यापैकी 8,27,000 कर्मचाऱ्यांना सुधारित nps देण्याचं त्यांनी मान्य केले. मग 36,000 आकड्यासाठी सरकार आता तयार झालेलं आहे आणि शिक्षण विभागाला आदेश गेलेत की तसा त्यांनी प्रस्ताव तयार करायचा आहे. येणाऱ्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्याचा प्रस्ताव तयार होईल आणि जुलैमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या वस्ती शाळासह सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना 100% लागू होणार. त्यामुळे त्या संदर्भात तुमच्या मनात कोणताही संभ्रम असता कामा नये. मग परत काही लोक प्रश्न विचारतात, आमचं DCPS account नाही, आमचं nps account नाही. DCPS nps अकाउंटचा आणि जुन्या पेन्शनचा काही संबंध नाही. गव्हर्नमेंट तुम्हाला देणार आहे. तुमचं DCPS nps नसलं तर ती तुमची वैयक्तिक सेव्हिंग आहे ती.
तर हे होते शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष तथा सुकाणू समितीचे सदस्य श्री subhashmore. आपण आशा करूया लवकरच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल. अशाच पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.